धरणगुत्ती भूखंड वाटपात ग्रामपंचायतीचा भ्रष्ट कारभार उघड, निष्पाप भूखंडधारक अडचणीत. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. धरणगुत्ती तालुका शिरोळ गावठाणवाड एकोणीसशे एकोणनव्वद साली करताना तत्कालीन ग्रामपंचायत प्रशासनाने केलेल्या बेफिकीर व भ्रष्ट कारभाराचा मोठा फटका आज शेकडो भूखंडधारकांना बसत आहे. गावठाणवाडीसाठी गट नंबर तीनशे पंचावन्न व गट नंबर तीनशे अठ्ठेचाळीसमधील क्षेत्रातून भूखंड वाटप करण्यात आले होते. मात्र ग्रामपंचायतीने क्षेत्रफळ हद्दी व गट नंबराची खात्री न करता सरसकट सर्व कबुलायती गट नंबर तीनशे पंचावन्नवर टाकून दिल्या. या चुकीचा भुर्दंड आता ग्रामस्थावर पडत असून महसूल खात्याने नोटिसा बजावल्यानंतर नागरिकात खळबळ माजली आहे. सरकारी मोजणीत प्रत्यक्षात अनेक भूखंड गट नंबर तीनशे अठ्ठेचाळीसमध्ये असल्याचे स्पष्ट झाले, तरीसुद्धा त्यावेळच्या ग्रामपंचायतीने जाणून बुजून गोंधळ निर्माण केला असा आरोप भूखंडधारकातून होत आहे. लाखो रुपये खर्चून घरे बांधणाऱ्या ग्रामस्थांना आता आपल्या हक्काचे घर धोक्यात आल्याची वेळ वाटत आहे. नोटीस मिळालेल्या भूखंडधारकांनी एकत्रितपणे कबुलायती दुरुस्त करून द्याव्यात अशी मागणी महसूल प्रशासनाने केली आहे. येत्या मंगळवारी होणाऱ्या सुनावणीत हा मुद्दा जोरदारपणे मांडला जाणार आहे. ग्रामस्थांचा संताप व्यक्त करताना काहींनी सांगितलं की एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये ग्रामपंचायतीने पारदर्शकता दाखवून हद्दीची शहानिशा केली असती तर आजचा गोंधळ निर्माणच झाला नसता. ग्रामपंचायतीच्या भ्रष्ट कारभारामुळे आज आमचे आयुष्य उद्ध्वस्त होत आहे. एकंदरीत तत्कालीन ग्रामपंचायतीच्या भ्रष्ट कारभारामुळेच निर्माण झालेला हा गोंधळ महसूल प्रशासनावर मोठे आव्हान ठरत आहे. या प्रकरणावर काय तोडगा निघतो याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.